श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, एप्रिल 2025 या महिन्याचं वृश्चिक राशीचं राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. 29 मार्च 2025 या दिवशी शनी महाराज आपल्या स्वतःच्या कुंभ राशीमधून तुमच्या पंचम स्थानात म्हणजे मीन राशीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि पंचम स्थानामध्ये ग्रहांची मांदियाळी जमलेली आहे. या ठिकाणी संततीच्या संदर्भात काही समस्या निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. त्याचप्रमाणे संतती इच्छुक जे असतील त्यांच्या थोडंसं त्यांना काही काळ वाट बघावी लागणार आहे. जे कोणी विद्यार्थी असतील विद्याभ्यासात त्यांचं मन लागणार नाही. जवळच्या प्रिय व्यक्तीबरोबर वादविवाद होण्याची शक्यता या कालखंडामध्ये जास्त राहील. शुक्र पंचम स्थानामध्ये उपस्थित आहे, त्यामुळे थोडेसे संमिश्र अशा पद्धतीचं ग्रहमान राहील. एखादी नवीन शिकण्यासाठी मनाची तयारी करावी लागेल. तुम्ही ती कला आत्मसात देखील करू शकता. बऱ्याच व्यक्तींना या महिन्यामध्ये खाण्यापिण्यावर ताबा ठेवावा लागेल. तेलकट मसालेदार खाण्याचा मोह या कालखंडामध्ये जास्त होईल, त्यामुळे तुमचे आरोग्य काही प्रमाणामध्ये बिघडेल. ज्या त्या स्त्रिया गर्भधारणेसाठी तयारी करत आहेत त्या स्त्रियांना काही काळ औषधोपचार व इतर तयारीसाठी त्यांना वेळ द्यावा लागणार आहे आणि अजून काही काळ थांबावा लागणार आहे. 14 एप्रिल नंतर होणारा रवी बदल व्यावसायिक, नोकरदार यांना फायदा मिळवून देईल. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी ह्या महिन्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतील. प्रतिस्पर्ध्याच्या पुढे तुम्ही केव्हाच निघून गेलेले असाल, त्यामुळे तुमची दुःखे, चिंता कमी होतील. इतरांच्याकडून तुमच्या अपेक्षा खूप होतील. सप्तमात गुरु असता आलेल्या हर्षलामुळे विवाह इच्छुकांना सहज व अचानक विवाह जमेल हा एक अनुभव विशेष करून प्रामुख्याने ह्या महिन्यात त्यांना जाणवेल. भागीदारी व्यवसायासाठी मात्र अतिशय अशुभ असा हा कालावधी आहे. ज्यांची भागीदारीत व्यवसाय आहेत शक्यतो त्यांनी भागीदाराबरोबर वादविवाद टाळावा. मंगळ 5 ग्रहांशी होणारा केंद्रयोग, त्यामुळे उष्णतेचे विकार, उष्माघातासारखे प्रकार या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवतील. तुमच्या षष्ठ स्थानात होणारी अमावस्या तुम्हाला काही काळासाठी प्रतिस्पर्ध्याचं एखादं गुपित तुमच्यापर्यंत आणून पोहोचवेल. त्यामुळे सुरुवातीच्या कालखंडामध्ये मनाला थोडी चिंता वाटेल, पण नंतर मात्र शांतता मिळेल. यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वाचा जो सल्ला आहे तो त्यांच्या पंचम स्थानामध्ये जे 5-6 ग्रह एकत्रित आलेले आहेत आणि त्याचा होणारा परिणाम म्हणजे विशेष करून संततीच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये विशेष ह्या लोकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आणि जे कोणी विद्यार्थी असतील त्यांनी अभ्यासाच्या बाबतीमध्ये ह्या तिन्ही काळजी ह्या महिन्यामध्ये महत्त्वाच्या ठरतील. जे वृश्चिक राशीच्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी जर त्यांनी ह्या महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवी आणि कुलदेवीची उपासना ह्या महिन्यामध्ये केली तर विशेष करून त्यांच्यासाठी जास्त फायद्याची ठरेल. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी ज्या शुभ तारखा आहेत त्या शुभ तारखा 15, 16 आणि 17 एप्रिल अशा आहेत. ह्या शुभ तारखांवर त्यांनी महत्त्वाची कामे, महत्त्वाचे निर्णय घेतले तर त्यांच्यासाठी अतिशय अनुकूल अशा ठरतील. त्याचप्रमाणे 3, 4 आणि 5 हे जे काही तारखा आहेत ह्या विशेष करून त्यांनी महत्त्वाची कामे, महत्त्वाचे निर्णय, वादविवाद ह्या तारखांना करू नयेत. ह्या तारखा त्यांच्यासाठी फारशा अनुकूल असणार नाही. शुभम भवतु.